हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. जगभरात सगळी लोक या दिवशी घराच्या दारात, खिडकीत आणि बाल्कनीत गुढी उभा करून नवीन वर्षाचं स्वागत करत असतात. गुढीपाडवा हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात, खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर गुढीपाडव्याला नवीन कपडे, धातू, गाड्या, घर अशा अनेक गोष्टींची खरेदी केली जाते. तसेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी खरेदी केलं जातं. असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी केलं तर ते आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. सोनं चांदी हे आपल्याकडे कायमस्वरूपी राहत असतं. तर हे सोनं चांदी खरेदी केल्यामुळे घरात धनवृद्धी होते, त्याचबरोबर धनात वाढ होते आणि म्हणूनच या दिवशी सोनं चांदी खरेदी केलं जातं. पण सर्वांनाच या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, कारण सोन्याचे भाव हे खूप जास्त असतात आणि म्हणून या दिवशी सोनं नाही तर सोन्यापेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. घरात त्यामुळे चोहोबाजूनी पैसा घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. श्रीमंतीचा योग सुरू होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मी अखंड वास करेल. तर अशी कोणती सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू आपल्याला घरात आणायची आहे आणि त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे. संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून उद्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण ही वस्तू आपल्या घरात आणली तर आपल्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. गुढीपाडवा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण अगदी प्रामाणिकपणाने कष्ट करत असतो पण त्या कष्टाचा योग्य तो मोबदला जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही. तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्याला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. तसेच सतत इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असते. त्याचबरोबर आपल्यावरती कर्ज सुद्धा वाढत जातं आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे.
जर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल आणि श्रीमंतीचा ओघ जो आहे तर तो सुरू होईल. साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल. तसेच ही वस्तू घरात आणल्यामुळे घरातील दोष, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होईल. आता उद्या ही वस्तू घरात आणण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात दोन कडुनिंबाची पानं, चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे, गुढीची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती सोन्यापेक्षाही मौल्यवान कमळाच्या फुलाचे जे बीज असतात म्हणजे कमळगट्टा जो असतो तर तो तुम्हाला एक बीज जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आणायचा आहे. आता ही कमळाच्या फुलांचे बीज कुठे मिळतात तर पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे पाच ते दहा रुपयांना हे जे बीज आहे तर ते मिळतं. तर त्याला कमळगट्टा असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे जे कमळ आहे तर ते लक्ष्मी मातेचे आसन मानलं जातं. त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो, म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ वापरली जाते. तिच्या वापराने जप करतात. महादेव किंवा इतर देवांची आराधना करण्यासाठी जशी आपण रुद्राक्षाची माळ वापरतो तशीच कमळगट्टा माळ जी आहे तर ती विशेष लक्ष्मीचे उपासक वापरतात. तंत्रशास्त्रामध्ये सुद्धा धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याचे बीज जे असतात तर ते वापरून काही उपाय हे केले जातात. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त एकच बीज जे आहे तर ती आणायची आहे. पूर्ण कमळगट्ट्याची माळ आणण्याची गरज नाही. तर ही बी आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ही कमळगट्ट्याचं जे बीज आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि तो देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर अंथरायचा आहे. आणि हे कमळगठ्ठ्याचं जे बीज आहे तर ते स्वच्छ पुसून तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर तुळशीचे एक वाळलेली काडी जी असते तर ती सुद्धा छोटीशी तुळशीची वाळलेली काडी घ्यायची आहे आणि ती सुद्धा तुम्हाला या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर पाच काळे मिरे घ्यायचे आहेत, जे आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरत असतो, तर पाच अखंड काळे मिरे घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला या लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत. तर या तीन वस्तू तुम्हाला लाल कपड्यावरती ठेवायच्या आहेत. तर पहा, कमळगट्टा म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं आसन आणि तुळशीची काडी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि जेव्हा माता लक्ष्मी आणि तिचे आसन एकाच ठिकाणी असतं तेव्हा ते घर सोडून माता लक्ष्मी ही कुठेच जात नाही. तसेच आपण सोबतच पाच काळे मिरे जे ठेवले आहेत तर ते काळे मिरे सुद्धा घरात असणारी अदृश्य शक्ती, बाधा, दारिद्र्य, इडापिडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. तर या तीनही वस्तू तुम्हाला त्यामध्ये ठेवून त्याची एक गाठ मारायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपण जो माता लक्ष्मीचा मंत्र येतो तर तो एकशे आठ वेळेला जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देवेण महा मंत्र सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर अभिमंत्रित केलेली ही पोटली तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. आतल्या साईडनं जिथे कुठे जागा असेल तिथे अडकवण्यासाठी जागा असेल तर तिथे ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्या घराचं सर्वस्व असतो, तिथूनच लक्ष्मी अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. तसेच सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा तिथूनच येत असते. आणि जेव्हा अशी पोटली आपण तिथे लावतो तेव्हा आपल्या तेव्हा अलक्ष्मी नाही तर फक्त लक्ष्मीच घरामध्ये प्रवेश करत असते. तसेच काळे मिरे त्यामध्ये असल्यामुळे कुठलीच नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, फक्त सकारात्मकताच आपल्या घरामध्येही येत असते. म्हणून हा उपाय गुढीपाडव्याला केला जातो. नक्की करा, शंभर टक्के तुम्हाला हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप चांगले बदल हे जाणवतील. पैशाला पैसा लागेल, घरात पैसा टिकेल, धनवृद्धी होईल आणि घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुम्हाला जर सूतक असेल तर तुम्ही हा उपाय अजिबात करू नका. शक्य असेल तर घरातल्या स्त्रीने हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर स्त्रीला हा उपाय करणं शक्य नसेल, मासिक धर्म असेल तर मग हा उपाय पुरुषांनी केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.